कामगारांसाठी मोठी खुशखबर, व्यवस्थित माहिती समजून घ्या.
अध्यक्ष महोदय, ही जी स्कीम आहे त्याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम इकडे माझ्या निदर्शनात लोकांनी आणलेला आहे. तो आहे की जसं माननीय मंत्री महोदयांनी आता जी सांगितली, जी स्केड्यूल आहे, जे फॉर्म करायला लागतं, ह्याच्यामध्ये एक अडिशनल स्टेप असा आहे की संबंधित नगरपालिका नाही तर ग्रामपंचायत इकडे जाऊन तुम्हाला एक लेटर घ्यायला लागतं की 90 दिवस आम्ही इकडे काम करत आहोत या या ह्याच्यामध्ये, मग आपल्याला ह्याचा फायदा मिळतो. तर हे जे लेटर आहे ह्याच्यामध्ये मागच्या I think एक वर्षापासून ग्रामपंचायत देत नाही आहे, कारण खूप सारे फ्रॉडचे प्रकरणं झाली. काय काय लोक येतात, म्हणतात आम्ही इकडे काम करतो, पण ते kamgar नसतात. तरी पण ह्या जसं माननीय ह्यांनी जी लक्षवेधी मांडली आहे, तर ह्याच्यासाठी जर आपल्याला कुठलं वे ऑफ कन्फर्मेशन करता आलं आणि हे जे खरंच गरजू kamgar आहेत त्यांना जर आपल्याला बरोबर पद्धतीने ते प्रमाणपत्र देऊन त्यांना ह्या लाभचा फायदा करता येईल, असं काहीतरी मंत्री महोदय ह्याच्यासाठी करणार आहात का?
सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला आहे तो खरा आहे. आपण याच्यापूर्वी जे ग्रामीण भागातील kamgar आहेत त्यांना ग्रामसेवकाचं सर्टिफिकेट, ज्या ठेकेदाराच्या अंतर्गत ते काम करतात त्या ठेकेदाराचं 90 दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट हे आपण घेत होतो. शहरी भागामध्ये नगरपालिकेचं आपण सर्टिफिकेट घेत होतो. पण यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामसेवकांचं आंदोलन झालं. आपण या संबंधात ग्रामविकास विभागासोबत वेळोवेळी बैठका केल्या, पण अजूनही त्या आंदोलनातनं तोडगा निघाला नाही आहे. त्यामुळे तोपर्यंत आपण जे ठेकेदार ज्यांच्या इथे यांनी काम केलं आहे अशा ठेकेदाराचं 90 दिवसाचं अनुभवाचं प्रमाणपत्र घेतोय आणि त्यावर त्यांची नोंदणी करतोय आणि जो 1 रुपया त्याला शुल्क लागत होतो ती शुल्कसुद्धा आपण आता माफ केला आहे आणि विनामूल्य याचा लाभ आता कामगारांना मिळणार आहे. 90 दिवसाचा अनुभव प्रमाणपत्र.
व बांधकाम kamgar कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणी करायची असेल तर नवीन अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगाराने आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका kamgar सुविधा केंद्रात उपस्थित राहायचं आहे. आता या ठिकाणी नोंदणी जर तुम्हाला घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून करायची असेल तर ती कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण व्यवस्थित आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. फक्त व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला kamgar सुविधा केंद्रावरती जायचं आहे. कोणालाही एकही रुपया देण्याची गरज नाही. नवीन नोंदणी करण्यासाठी कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. कंस्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल यावरती टॅप करून आपल्याला रिन्युअल करता येणार आहे. जर तुम्हाला क्लेम या योजनेमध्ये अर्ज करायचा असेल योजनेसाठी तर या पेजवरून तुम्हाला करता येणार आहे. Update your construction worker registration जर तुम्हाला अपडेट करायचं असेल तुमच्या फॉर्ममध्ये काही तर इथून करता येणार आहे. कंस्ट्रक्शन वर्कर प्रोफाईल सुद्धा तुम्हाला याच पेजवरून पाहता येणार आहे. या योजनेतून जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर प्रत्येक माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे.